मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात. संगमेश्वर तालुक्यात मुख्य बसस्टँडपासून फक्त पाच किलोमीटरच्या अंतरावरती तुमच्यासाठी सुंदर असा फार्म हाऊस या ठिकाणी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला सर्व प्रॉपर्टीचे येणारे व्हिडिओचे अपडेट हे मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजची आपली ही प्रॉपर्टी टोटल साडेसोळा एकरमध्ये असून यामध्ये तुम्हाला आंबा, काजू, नारळ, सुपारीची वाडी या ठिकाणी मिळणार आहे. तसेच तुम्हाला अंतर्गत या ठिकाणी लागवड असलेले सागवान असतील, चिकू, पेरू, केळी इत्यादी प्रकारची फळझाडे, कोकणी फणस या ठिकाणी सर्व फळझाडे मिळणार आहेत. या पूर्ण प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला या ठिकाणी सर्व प्रकारची फळझाडे मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत या ठिकाणी रस्ता आहे. तसेच मित्रांनो, आजची आपली पूर्ण प्रॉपर्टी नदीला टच असणारी ही शेतजमीन आहे. क्षेत्र मोठं आहे. तसेच काही भातशेतीच्या मळ्या होत्या, त्याच्यामध्ये नवीन या ठिकाणी आंबा काजूची लागवड या ठिकाणी मालकांनी केलेली आहे आणि काही जुनी या ठिकाणी तुम्हाला फळझाडे पाहायला मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला साधारणतः शंभर मोठी हापूस कलमे मिळणार आहेत. तसेच तुम्हाला साठ ते सत्तर मोठ्या नारळ या मिळून जाणार आहेत. तसेच साठ ते पासष्ट सुपारीची झाडे या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजूबाजूला या ठिकाणी वस्ती आहे, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी बारमाही राहू शकता. बाराही महिने या ठिकाणी तुम्हाला राहण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. या ठिकाणी काही जी झाडं, आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडे, त्यावरती काळी मिरीची वेल या ठिकाणी मालकांनी सोडलेली आहेत. तसेच नदीतून डायरेक्ट पाणी या ठिकाणी ह्या प्लॉटला घेतलेलं आहे. पंपाने पाणी घेऊन ते ह्या पूर्ण झाडांना या ठिकाणी दिलं जातं. समोर एक टाकी बांधलेली आहे, ज्या ठिकाणी तुम्ही मोटार चालू केलं तर भरपूर असं पाणी नदीचं या प्लॉटमध्ये येत असतं. तसेच मित्रांनो, अतिशय सुंदर लोकेशन आहे. आजच्या आपल्या प्लॉटपासून समोर नदी आहे. नदीच्या पलीकडे संगमेश्वर देवरुख साखरपा हा स्टेट हायवे तुम्हाला पाहायला मिळेल. सुंदर लोकेशनला सुंदर अशी प्रॉपर्टी तुम्ही या ठिकाणी पाहत आहात. यामध्ये पूर्ण फळझाडांची लागवड केली आहे. तसेच एक या ठिकाणी कोकणी घर तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्याचं लादी प्लास्टर या ठिकाणी तुम्हाला करावं लागणार आहे. तसेच मित्रांनो, रंगरंगोटी या घराची थोडी डागडूग या ठिकाणी करावी लागेल आणि हे घर तुम्ही वापरण्यायोग्य बनून जाईल.
पूर्ण लाल मातीचा या ठिकाणी प्लॉट मिळणार आहे. पूर्ण प्युअर मातीचा प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही ठिकाणी कातळ भागाचा या ठिकाणी समावेश नाही. थोडा टेबल, थोडा नदीकडे नॉर्मल सरकता असा भाग आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर अशी नारळाची झाडं, तुम्हाला आंबा, तुम्हाला या ठिकाणी काजू इत्यादी फळझाडे पाहायला मिळणार आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये हा प्लॉट आहे. समोर पाहिला तर या ठिकाणी तुम्हाला स्टेट हायवे पाहायला मिळेल. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून संगमेश्वर रेल्वे स्टेशन साधारणतः तुम्हाला सात किलोमीटर ते साडेसात किलोमीटरच्या अंतरावरती मिळून जाणार आहे. सुंदर अशी या ठिकाणी नारळ सुपारीची वाडी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये सुंदर असं या ठिकाणी गारवा आणि लोकेशन फार सुंदर आहे. बसून तुम्हाला समोर डोंगर, सह्याद्रीचे डोंगर तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, समोर स्टेट हायवे तुम्हाला पाहायला मिळेल. संध्याकाळी गप्पा मारण्यासाठी या ठिकाणी तुम्ही बसू शकता असा हा प्लॉट आहे. तर मित्रांनो, टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकचा सातबारा आहे. तसेच रिसेल प्रॉपर्टी असल्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचणी या ठिकाणी भासणार नाही आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या प्लॉटला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या ह्या प्लॉटची किंमत या ठिकाणी मालकांनी दोन कोटी वीस लाख रुपये सांगितले आहे. नक्कीच थोडीफार तडजोड करून या ठिकाणी मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. तर मित्रांनो, हा प्लॉट तुम्हाला पाहायचा असेल तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून हा प्लॉट तुम्ही पाहून घेऊ शकता. तसेच मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून त्या व्हेरीफाय करून परचेसही करू शकतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, ती फक्त तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद.